एखाद्या लहान बाळाला काही हवं असेल तर त्याच्या आईला लगेच कळतं. बिचाऱ्या मुक्या प्राणी पक्ष्यांना काही खुपलं, लागलं, खरचटलं तर त्यांच्या भावना कोण समजून घेणार? पण त्यांच्याही भावना समजून घेऊन त्यांची शुश्रूषा करणारी नव्या विचारांची एक आई पुण्यात आहे. तिचे नाव नेहा पंचमिया. ती गेल्या कित्येक वर्षांपासून जखमी झालेल्या प्राण्यांवर उपचार करतेय आणि त्यांना जगण्याची पुन्हा संधी देतेय. जखमी झालेल्या सर्व प्राण्यांची ती आईच बनली आहे. दरवर्षी मातृदिन साजरा करण्यात येतो, त्यामध्ये माणसांच्या गोष्टी साजऱ्या होतात, पण एक वेगळी हटके आई देखील आहे. त्या आईविषयी आपण जाणून घेणार आहोत. कारण एखाद्या बाळाची काळजी जशी आई घेते, अगदी तशीच काळजी नेहा पंचमिया या देखील जखमी प्राण्यांची घेत आहेत. त्यांनी रेस्क्यू नावाची संस्था सुरू केली असून त्या अंतर्गत जखमी प्राण्यांवर उपचार केले जातात. आतापर्यंत बिबट्यापासून हत्तीपर्यंत आणि छोट्या नवजात खारुताईच्या पिल्लापासून ते गाई म्हशीच्या वासरांपर्यंत सर्व प्राण्यांवर त्यांच्याकडून शुश्रूषा केली जाते. त्यांच्या बावधन येथील रेस्क्यू संस्थेत अनेक जखमी प्राणी आणले जातात आणि तिथे त्यांच्यावर वैद्यकीय अधिकारी उपचार करतात. नेहा यांनी सुरुवातीला काम सुरू केले तेव्हा त्यांना कसलाही अनुभव नव्हता, पण हळूहळू काम करताना अनुभव आला आणि त्यांनी मग शास्त्रशुद्ध पद्धतीने उपचार सुरू केले. त्यांच्याकडे आज 50 पेक्षा अधिक स्वयंसेवक आणि वैद्यकीय डॉक्टरांची टीम आहे. त्या स्वतः कुठलाही लहानसा प्राणी असला तरी त्याची देखरेख स्वतः पाहतात, त्याची काळजी घेतात. त्यामुळेच त्या आता वन विभागासोबत देखील काम करत आहेत. राज्यामध्ये कुठेही वन्य प्राणी जखमी झाल्या तर बावधनमध्ये त्यांच्याकडे आणला जातो. त्यावर उपचार करून निसर्गात सोडून दिले जाते. रस्त्यावर अनेकदा जखमी अनाथ प्राणी दिसायचे तेव्हा वेदना व्हायची, त्यामुळे मी त्या प्राण्यांना मदत करायचे. ते पुरेसे नव्हते, त्यामुळे मग मी त्यांच्यासाठी काम करायचे ठरवले. आज त्याला 15 वर्ष होऊन गेली. हजारो लाखो प्राण्यांवर उपचार केले आहेत आणि त्यांना जगण्याची संधी दिली आहे, असे संस्थापक रेस्क्यूच्या नेहा पंचमिया यांनी सांगितले.
आजच Smart Maharashtra News चॅनलला सबस्क्राईब करा.